हॅलो फ्रेंड्स, PW किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघत आहोत फक्त 5 ते 10 मिनिटात बनणारी वांग्याची भरली वांग्याची भाजी. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घ्यायचं आहे लसूण, भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे सुके मसाले जसं की लाल तिखट, आपल्या अंदाजे कमी जास्त आपण करू शकतो, लाल तिखट घालायचं आहे. आणि आता आपल्याला याची पावडर करायची आहे, अशी भरड करायची आहे, अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडही नाही, अशी मीडियम अशी आपल्याला करायची. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम मसाला, हळद पावडर, नंतर थोडीशी आमचूर पावडरही मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि धणा पावडर. आता हे मिश्रण आपण थोडासा याच्यामध्ये हलका पाण्याचा हात घ्यायचा. आता मी मीठ घातलं आहे आणि आता हलका पाण्याचा हात घेऊन जर असं हे ओलसर हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. असं जर आपण केलं तर वांग्यामध्ये भरलेली स्टफिंग ही भाजी बनवताना बाहेर नाही येत. मी तेल न वापरता पाण्याचा फवारा मारलेला आहे. आता हे बघा, असं एक एक वांगे आपण याच्यामध्ये छान असे स्टफ करून घ्यायचे. हे वांगे मी उकळून घेतलेले आहे, मीठ घालून उकळून घेतलेले आहे. 4 भाग करून याला उकळून घ्यायचे. त्याचा व्हिडिओ मी काही कारणास्तव करू नाही शकले, पण नंतर मी डिटेलमध्ये ही रेसिपी पुन्हा एकदा तुम्हाला शेअर करेन. आता अशा प्रकारे हे वांगे भरून घ्यायचे आहे. अगदी 10 मिनिटात ही भाजी होते. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि हो, असेच जर छान छान रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील ना तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका बरं का. आता बघा, कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तापत ठेवायचं आहे. छान असं गरम झालं की ह्या भाजीला कडक फोडणी द्यायची बरं का. थंड तेलामध्ये मसाले टाकायचे नाही, भाजीची चव बिघडते. आणि भाजी करताना कोणतीही असो, रसा भाजी करताना त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणीच. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे जिरं. जिरं छान असं फुललं की याच्यात घालायचं आपल्याला हिंग. हिंगही छान तळतळलं की आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे हा उरलेला बाकीचा सुखा मसाला, जो आपण पाण्याचा फवारा मारून मिक्स करून ठेवला होता. आता याला छान होऊ द्यायचा. आणि याच्यातच मी ताटात थोडंसं गरम पाणी घेते आणि तेच पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे. गरम पाणी घातलं आहे त्याने भाजी लवकर होते आणि भाजीची चवही बिघडत नाही. कोणतीही भाजी असो, गरम पाणीच घालायचे. त्याच्यानंतर मी त्यात घातले आहे हळद, अगदी चिमूटभर, कारण मी ऑलरेडी मसाल्यामध्ये हळद घातलेली होती. वरतून थोडासा गोड मसाला, गोडा मसाला म्हणजे आपले बेसिक मसाले जे असतात, खडे मसाले, ते भाजून मी त्याची पावडर घरीच केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल ना तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला मसाल्याची पण रेसिपी दाखवेन. आणि आता हे भरून घेतलेली जी वांगी आहेत ती भाजीमध्ये आपल्याला ही अशी एक एक करून व्यवस्थित चोळून द्यायची आहे. आणि आता हा मसाला व्यवस्थित हलवायचा आहे, अगदी सांभाळून, कारण ही वांगी जी आहे ही दाबली जाणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायची, नाही तर मग भाजी चव एकदम अशी पिठल्यासारखी होऊन जाते, तशी आपल्याला करायची नाही आहे. तर ही आता आपल्याला अशी व्यवस्थित तिच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि गरम पाणी. आणि आता हे मिक्स करायचं आणि भाजीला उकळी येऊ द्यायची. तयार आहे आपली वांग्याची रस्सा भाजी. भाकरीसोबत खा की चपातीसोबत, अगदी छान लागते. खानदेशी लोक तर ही खूप आवडीने खातात. आणि हो, वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायला विसरायचं नाही हां. तर रेसिपी आवडली असेल ना तुम्हाला तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग काय मंडळी, येत आहेत ना जेवायला? या लवकर, वाट बघते आहे. Thank you.